नमस्कार, आपण पाहत आहात SBN मराठी आणि मी काजल हवलदार. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर.
आप हमारे लिए बहुत खास हो, इसलिए एयरटेल thanks. और अगर आप एयरटेल पे नहीं हो तो सोच क्या रहे हो?
लोकसभा निवडणुकीसाठी शिवसेनेची पहिली यादी, महाराष्ट्रातील एकवीस उमेदवार जाहीर, एकोणीस विद्यमान खासदारांना पुन्हा संधी. सांगलीची जागा काँग्रेसकडेच राहील, कदापि अन्य मित्रपक्ष स्वाभिमानीकडे जाऊ देणार नाही, काँग्रेस आमदार व जिल्हाध्यक्ष मोहनराव कदम.
सांगलीची जागा स्वाभिमानीकडे जाणार आहे, याबाबत नेमकी आपली काय भूमिका?
सांगली जागा जा जाणार आहे, काँग्रेसकडेच राहणार आहे. ही काँग्रेस लढवी. आमच्याशी चर्चा कोणी केली नाही, आमच्या नेत्याशी चर्चा केली नाही. ही मधलीच हवा आहे स्वामीला दिली. स्वामीला जाणार नाहीत, काँग्रेसलाच ही जागा राहणार आहे. त्यासाठी आमचा सगळ्याला फोन आता मी करणार आहे. ती जागा आम्ही नक्की आमचा उमेदवार उभा करू काँग्रेसचा.
काँग्रेसचे जे उमेदवार लढवणार आहेत ते दोघांच्याकडनंही सांगण्यात येतं की आम्ही निवडणूक लढवणार नाही. प्रतीक पाटील असतील, विश्वजित असतील, काँग्रेसकडे दुसरे उमेदवार आहे का?
नाही आहे की ते आम्ही उभा करू काँग्रेस.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर भारती पवार यांचा भाजपमध्ये प्रवेश, खासदार हरिश्चंद्र चव्हाणांचा पत्ता कट होण्याची शक्यता. नाराज असलेले पुण्याचे खासदार संजय काकडेंची काँग्रेसवारी टळली, मन वळवण्यात मुख्यमंत्री फडणवीसांना यश. मुलं मुलींकडे बघणार नाहीत तर काय मुलांकडे बघणार का? तक्रारदार विद्यार्थिनीला उदयनराजेंचा भलताच प्रश्न.
मुलं पाठलाग करतात, गाडीवरून ओव्हरटेक करतात सारखं. काही काही असं निदर्शनास येतं सारखं. बस स्टँडवर मुली थांबल्या की तिथं जाऊन त्यांच्या गाडी गाडीचं लावून त्यांच्यापाशी उभं राहायचं, त्यांना सारखं बघायचं, अशा समस्या काही दिसून येतात.
हे पहा, आपल्या एका विद्या.
आता जो प्रश्न विचारला त्याचं काय उत्तर देऊ मला सुद्धा माहित नाही. मी तर म्हणेन ते नॅचरल आहे. नॅचरल जोपर्यंत की तुम्हाला कोणाला त्रास होत नाही. मुलं मुलींकडं बघणार नाही तर काय मुलांकडे बघणार?
पण याचा असा अर्थ नाही याचा असा अर्थ नाही की कुठल्याही प्रकारची विकृती त्याच्यात असली पाहिजे. आणि ती विकृती जर असली तर आपण मला केव्हाही सांगा, जातीने त्याच्यातनं लक्ष घालून संबंधित व्यक्तीला समजून सांगण्याचे काम मी निश्चितपणे करेन.
हा, अजून काही प्रश्न असतील?
युतीतील भाजपा उमेदवार संजय काका पाटील यांच्या समर्थनावरून शिवसेनेत जुंपली. दोन्ही गटाकडून एकमेकांच्या हकालपट्टीची मागणी.
काही लोकांनी या ठिकाणी शिवसेनेच्या नावाखाली आज पत्रकार परिषद घेतली आणि शिवसेना शिवसेनेमध्ये वाद आहे, शिवसेनामध्ये गटबाजी आहे असा काहींनी प्रकार दाखवण्याचा प्रकार केला. या संदर्भामध्ये शिवसेनेचे दिवाकर रावते यांना या संदर्भामध्ये आम्ही तक्रार दिलेली आहे आणि त्यांनी या सर्वांची हकालपट्टी करतो असं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. ही पाकिटमारांची टोळी, ही चोरा चोरांची टोळी कुणाच्या तरी सुपाऱ्या घेऊन या ठिकाणी शिवसेनेमध्ये काम करत आलेले आहे. यांची कुठलीही पदं यांच्याकडे या ठिकाणी नसताना जाणीवपूर्वक आम्ही कोणतरी आहे आणि आम्ही शिवसेनेची भूमिका मांडतोय अशा पद्धतीचा भ्रम दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत. त्यांचा लवकरच भ्रमाचा भोपळा आम्ही या ठिकाणी फोडू आणि त्यांना पक्षातून घरचा रस्ता दाखवण्यासंदर्भामध्ये सन्माननीय उद्धव साहेबांना त्या ठिकाणी आम्ही साकडं घालू. त्यांना कळेल की शिवसेना ही शिस्तीनं चालणारा पक्ष आहे, शिवसेना हा विचारावर चालणारा पक्ष आहे आणि शिवसेना आदेशावर चालणारा पक्ष आहे.
मिरजेतील गोसावी समाजाची अनोखी होळी, महिला काठ्यांनी मारतात नवऱ्याला, अनेक वर्षांची परंपरा अद्याप सुरूच. वर्ध्यात दोन पक्षांचे शक्ती प्रदर्शन, काँग्रेसच्या चारुलता टोकस तर भाजपाचे रामदास तडस यांचे उमेदवारी अर्ज दाखल. कर्नाटकात विजापूर सिंदगी महामार्गावर कंटेनर आणि क्रुझर गाडीचा भीषण अपघात, नऊ जण जागीच ठार, पाच गंभीर.
हेडलाईन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
हेडलाईन प्रायोजक आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक. आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
मेरा पहला फोर जी नेटवर्क था एयरटेल यार, फिर मैंने छोड़ दिया। You know, मैंने भी सस्ते वस्ते के चक्कर में मैंने नेटवर्क ट्राई किया, फिर पता चला जो मेरा पहला नेटवर्क था उसमें अनलिमिटेड फ्री कॉलिंग, ढेर सारा डेटा और फास्टेस्ट स्पीड है। इसमें तीनों चीजें एक साथ मिल रही है। वापस एयरटेल।
एक्चुअली ना, बिल्कुल सही किया। सब कुछ ट्राई करना चाहिए, वरना सही गलत का पता कैसे चलेगा?
या मैन।
हाँ, मैं ही बोल रही हूँ, सब कुछ ट्राई करो फिर सही चुनो।